आपण आता रायगडावर आलोय. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं समाधीस्थळ आहे. हे बघा, आपण या पृथ्वीवरील सर्वोत्तम राजा अशा ह्या लोकशाही युगाच्या निर्मात्या राजाची या ठिकाणी समाधी आणि विकृती बघा, मी तुम्हाला दाखवतो किती नीच विकृती असते ती. याच महान राजाच्या बाजूला बघा या ठिकाणी ते कुत्र्याची एक म्हणे समाधी म्हणून तो स्टॅच्यू उभा केलाय. एकोणीसशे तीस पर्यंत इथे काही नव्हतं. एकोणीसशे तीसचे जे काही चित्र आहेत या समाधी स्थळाचे आणि त्या चबुतऱ्याचे, जर शिवरायांच्या बाजूला जर समाधी असेल, शिवरायांच्या आठ राण्या होत्या, त्यांच्यापैकी एखादी समाधी असेल, त्यांच्यापैकी एक काशीबाई, ती राणी जेव्हा ती मृत्यूशय्येवर पडली होती तेव्हा शिवराय तिच्या सम जवळ गेले. त्यावेळेस राणी साहेबांचं एक वाक्य होतं, स्वामी मी तुमचे चरण पाहिले, मी ब बौल्यावर चढले लग्नाच्या तेव्हा, आणि आता मूर्ती शय्येवर बघते. म्हणजे लग्नानंतर त्या राणीला भेटायला त्यांना वेळ नव्हता, ते मृत्यू शय्येवर शेवटचा घटका मोजत होती तेव्हा राजे भेटले, तेव्हा त्यांना कुत्रं पाळायला वेळ होता का? मी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम जनतेला हात जोडून विनंती करतो, ही केवळ इतिहासद्रोही, शिवद्रोही, नालायक समाजकंटकांच्या मनातून आलेली ही संकल्पना आहे. आणि अजून एक त्याची विकृती बघा, आपल्या महाराष्ट्र सरकारची एक विकृती. दादा, आपण पोलीस आहे का? होय. बघा या ठिकाणी कुत्र्याच्या बंदोबस्ताला पोलीस ठेवले, म्हणजे इतकी खेदाची गोष्ट आहे, लाज वाटते, लाज मला. माननीय मुख्यमंत्री साहेब, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही बघा माझ्या राजाच्या समाधीला नाही तुम्ही ठेवले, या कुत्र्याच्या त्या रक्षणासाठी ठेवले, म्हणजे तुम्हाला फक्त विकृती जपायची आहे. मी या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो, जात धर्म पक्ष संघटना सगळं बाजूला ठेवा. अरे हा राजा जाती धर्माच्या पलीकडचा राजा आहे. आज जी लोकशाही जगतोय ती या राजाची निर्मिती आहे. आणि आपण अशा राजाच्या समाधीजवळ कुत्रं बसवून आणि त्याच्या रक्षणासाठी पोलीस ठेवले, त्याच्या रक्षणासाठी. अरे जरा जनाची नाही मनाची वाटू द्या. मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आवाहन करतो, देशातल्या सगळ्या देशवासियांना आवाहन करतो, ही क्रांती करायची वेळ आहे, पेटून उठा, क्रांती करा. छत्रपती शिवाजी महाराज पृथ्वीवरील सर्वोत्तम राजा, सर्वोत्तम सुपुत्र. आज जिजाऊ मासाहेबांचा स्मृती दिवस आहे. आणि जर महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, शिवप्रेमींना जर त्यांना खऱ्या अर्थाने आपल्याला स्मृती फुलं आणि त्याला जर आदरांजली अर्पण करायची असेल तर या कुत्र्याला पहिल्यांदा आपण इथून हलवा, तरच आपलं स्वराज्य आणि आपलं शिवरायांचं राज्य या पृथ्वीवर आहे असं आपण समजू. आहे का कुठे काही पुरावे का इतिहासामध्ये या कुत्र्याबाबत काही पुरावे का? ही विकृती आहे का नाही? हा, विकृती आहे का नाही ही? दादा, काय ही विकृती आहे ना?
बरोबर.
हा, मग काय झालं पाहिजे? हे संपलं पाहिजे, हे कुत्रं इथून हटवलं पाहिजे ना? काय वाटतं तुम्हाला सर्वसामान्य? दीदी, काय वाटतं तुला? हे राजांच्या समाधीच्या बाजूला कुत्रं आहे, हे तुला योग्य वाटतं का? नाही ना, ते हटलं पाहिजे ना. हो मुख्यमंत्री साहेब, बघा एवढ्या एवढ्या माझ्या जिजाऊंच्या लेकीला कळतं, मग या राजकारण्यांना कळत नाही. आणि कुत्र्याच्या रक्षणासाठी पोलीस ठेवलेत.